आपण परफेक्ट असे पारंपरिक तळणीचे मोदक बघतोय. बाप्पासाठी अतिशय खुसखुशीत खुटखुटीत असे मोदक आलेले आहेत आणि प्रमाण व्यवस्थित अशा प्रमाणबद्ध मोदकांसाठी नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Amruta's Village Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि अतिशय छान असा खुसखुशीत मोदक झाला आहे, अजिबात कच्चा नाही आहे किंवा गिळगिळ नाही आहे, तर असा रवाळ आणि परफेक्ट असा मोदक झालेला आहे. तर चला आपण काय काय साहित्य घेतले त्याच्यासाठी बघतोय. तर ह्या ठिकाणी 1 वाटी मैदा घेतला आहे आणि 1 वाटी जाड रवा घेतला आहे, बारीक रवा नाही घेतलेला, जाड रवा. तर तो रवा ना आपल्याला एक पल्स मोडवर थोडा फिरवून घेतला. त्यानंतर 2 वाटी खोबरं घेतलं आहे, 1 वाटी पिठी साखर घेतली आहे आणि अर्धा चमचा सुंठ वेलचीची पूड आणि सुकामेवा जो आहे तो आपल्या पसंतीनुसार आपल्याला घ्यायचा आहे. तर ह्या सगळं आज मोदक करण्यासाठीचं हे साहित्य आहे. तर हे सगळं आपण खिरापतीसारखं मिक्स करून घेणार आहोत आणि याची तुम्ही खिरापतही ह्या पद्धतीने बनवून ठेवली तरी चालते. सुकामेवा तुमच्या पद्धतीने तुम्हाला टाकायचा आहे आणि खिरापतीचं जे प्रमाण असतं ते ह्याच पद्धतीने, फक्त खिरापतीमध्ये सुंठ वेलचीची पूड जी आहे तर ती थोडी जास्त असते, म्हणजे तो सुंठ पेढ्यासारखा लागला पाहिजे. तर अशा पद्धतीने हे सगळं खिरापतीचं साहित्य मिक्स झालं आहे, म्हणजेच स्टफिंगचं. आणि आता रवा आणि मैदा हा आपण एकत्र करून छान भिजवून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी जाड रवा घेण्यामागचा उद्देश की मोदक जे आहेत ते खुसखुशीत व्हायला मदत होते. चिमूटभर मीठ टाकून घेतलं आहे आणि आता आपण आपली भाजीची जी पळी असते म्हणजे तेलातली, तर ते पळीभर तेल गरम करून ह्यात टाकलेलं आहे. गरम उकळतं तेल टाकायचं आहे. उकळतं गरम तेल याच्यासाठी टाकायचं की त्याच्यामध्ये ना जो रवा आपण घातला आहे तो रवा छान भाजून निघतो आणि तो रवा हलका व्हायला मदत होते. जर त्याच्यात तेल जिरलं, तेल माखलं गेलं व्यवस्थित, तर तो रवा अतिशय खुसखुशीत होतो आणि 8 ते 15 दिवस हे मोदक खूप छान राहतात. जरी वातावरण गार असलं ना तरी पण हे मोदक खुसखुशीत राहण्याला मदत होते, कारण आपण त्याच्यामध्ये गरम तेलाचं मोहन घातलेलं आहे. पापुद्रा कडक होत नाही किंवा मग त्याला जास्त फुगे येत नाही. तर अशा पद्धतीने. आणि आता भिजवायचं कसं तर ते तुम्हाला सांगते. तर ह्या ठिकाणी अगदी चुळचुळ पाणी टाकायचं आहे आणि खूप असा हाताचा जोर देऊन भिजवायचं नाही आहे, त्याला अलगद फक्त असं बाइंड करायचं आहे आणि जोर द्यायचा नाही आहे. तर असं बाइंड करत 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 आपल्याला तो गोळा जो आहे तो व्यवस्थित मळून घ्यायचा आहे. अगदी शिपक्याने पाणी टाकायचं आहे. अशा पद्धतीने सगळं जमा करत करत तो गोळा आपल्याला मळायचा आहे. जोर लावायचा नाही आहे, जोर लावून आपल्याला ती मळायचं नाही आहे. आपण जसं बालुशाहीला बाइंड करतो किंवा मग शंकरपाळ्याचं करण्यासाठी जसं बाइंड करतो त्याच पद्धतीने हे बाइंड करायचं आहे ह्या पद्धतीने. आणि गोळा जो आहे तो खूप पातळ नसला पाहिजे, सैल पण नसला पाहिजे, मध्यम आकाराचा आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे आणि 10 ते 15 मिनटं याला झाकून ठेवणार आहोत. 10-15 मिनटानंतर त्याच्यामधला रवा जो आहे तो अतिशय छान असा मुरला आहे. बघा किती सुंदर असा गोळा आपला रेडी झाला आहे. आता छोटा आणि मोठा दोन्ही प्रकारचे मोदक मी तुम्हाला दाखवते. तर ह्या ठिकाणी तुम्हाला जसा पसंतीचा असेल मोठा मोदक छोटा मोदक आपण दोन्ही प्रकार करणार आहोत. या ठिकाणी गोळ्या करून घेत आहे. आपल्या हिशोबाने याच्यामध्ये किती मोदक होतात तर ते बघतोय. या ठिकाणी गोळ्या अशा करून घेतल्या आहेत छोट्या मोठ्या दोन्ही मोदकांसाठीच्या. पारी लाटून घ्यायची आहे. पारी लाटल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आता आपण स्टफिंग भरून घेणार आहोत. पारी अगदी खूप बारीक नसावी. बारीक पारी जर लाटली तर तेल त्याच्यामध्ये खूप जातं आणि मोदक थोडा फाटण्याची शक्यता असते आणि मोदक खुसखुशीत होत नाही, कडक होतो. तर ह्या ठिकाणी जसा उकडीचा मोदक आपण करतो ना, उकडीच्या मोदकाला जशी पारी करून घेतो त्या पद्धतीने ही पारी करून घेतलेली आहे. तुम्ही जर तळणीच्या मोदकावर उकडीच्या मोदकाच्या पारीची जर प्रॅक्टिस केली ना तर तुम्हाला इझिली उकडीच्या मोदकाची सुद्धा पारी करता येईल. अशा पद्धतीने आपण हे प्रॅक्टिस करून घेऊ शकतो. तर हा बघा अतिशय सुंदर असा कळीदार मोदक झालेला आहे आणि हा मोदक आता बाजूला ठेवून पुन्हा तुम्हाला मी अजून दुसरी एक पद्धत दाखवते. तर आधी काय करायचं, कळ्या करून घ्यायच्या. आता कळी कशी करायची तर हे पण तुम्ही अगदी जवळून मी तुम्हाला दाखवते. उकडीच्या मोदकासाठी सुद्धा कळी जर तुम्ही हाताने करत असाल ना तर त्यावेळेस ती कळीसुद्धा ह्याच पद्धतीने आपल्याला करून घ्यायची आहे. तर कळी करताना वरचा आपण जो पहिला बोट जो आहे चाफे कळीचा तो जर आपण मध्ये घातला तर तो अलगद वरती घ्यायचा आणि मग खाली जाऊन ते प्रेस करायचं. अशा पद्धतीने प्रेस करत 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 आपल्याला जायचं आहे आणि मग ती खोलकट वाटी तयार होते. अगदी उकडीच्या मोदकासाठी पण हीच प्रोसेस आपण करायची आहे. जे नवशिके असतील त्यांनी ह्याच पद्धतीने करायचं आहे. बघा अतिशय छान अशा कळ्या आपल्या तयार आहेत. कळ्या तयार करून झाल्याच्यानंतर मग आपण याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. तर उकडीच्या मोदकाला हेच करायचं आणि तळणीच्या मोदकालाही असंच करायचं. तर सारण भरताना आपण पोहे खायच्या चमच्याचा शक्यतो वापर करू नका. पोहे खायच्या चमच्याने काय होतं, सारण जे आहे ते पसरट पडतं. मात्र असा जर खोल तुमच्याकडे चमचा असेल मेजरमेंटचा टीस्पून तर त्याच्याने जर आपण सारण भरलं ना तर ते सारण एकजीव एकसंध व्यवस्थित होतं. आणि अशा सगळ्या प्लेट्स ज्या आहेत मोदकाच्या त्या अशा एकत्र करायच्या आणि असा मोदक छान गोल फिरवायचा. उरलेला थोडा जर आपल्याला भाग जास्त वाटल्यावरती शेंडीचा तर तोही काढून घ्यायचा. तर अशा पद्धतीने ह्या पण पद्धतीचा मोदक आपला रेडी आहे. असाच मोदक तुम्ही पण करून घेऊ शकतात. आणि आता दुसऱ्या पद्धतीने पण तुम्हाला मी मोदक दाखवते. हे दोन झाले प्रकार मोदक कसा घडायचा त्याच्यासाठी. आणि हा जो प्रकार आहे हा एक तिसरा प्रकार की जे मोमोज वगैरे करतात तर त्यावेळेला कशा पद्धतीने प्लेट्स घेतात.
तर ती प्लेट आता मी तुम्हाला करून दाखवते. तर अशी प्लेट घ्यायची, डाव्या हाताने आपण तिकडून ढकलायचं आणि उजव्या हाताच्या पहिल्या बोटाचं माप जे आहे तर ते तिथे आडवं ठेवायचं आणि त्याच्यावर मग ती मिरी घेऊन किंवा प्लेट घेऊन मग तो मोदक आपण प्लेट घडवायचे. तर हे पण छान वाटीसारखं तयार होतं. असा मोदक पटापट होतो. ही ट्रिक जी आहे पहिल्या ट्रिकपेक्षा मला ही ट्रिक अगदी सोपी वाटली म्हणून मी ह्या पद्धतीने करते. आणि काही जण दोन्ही बाजू एकत्र आणून मग तो गुंडाळा करून करतात, तसं करू नका. तेल बाजूला तापायला ठेवलं आहे आपण आणि तेल तापलं आहे व्यवस्थित आपलं, आधी चेक करून घेतलं आणि आता आपण हळूहळू मोदक सोडून घेणार आहोत. खूप सारे मोदक सोडायचे नाही, 3 ते 4 मोदक आधी सोडून घ्यायचेत आपल्याला आणि नंतर थोडं तेल तापत आलं की मग पुन्हा अजून एक एक मोदक सोडायचा आहे. म्हणजे काय होतं, तेलाचं जे तापमान आहे ते संतुलित राहण्याला मदत होते आणि मोदक एक जळतो एक राहतो किंवा मग एक बुडाच्या बाजूने शिजतो आणि वरती याच्या बाजूने टोकाच्या बाजूने कच्चा राहतो. असं व्हायला नको म्हणून हळूहळू आपल्याला टाकायचं आहे आणि अलगद अलगद आपल्याला उलटे पालटे करायचे आहेत. आता जड भाग ऑब्विसली खाली जातो म्हणून वरचा भाग आपण तळून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि जर तुम्हाला अगदी मोदक तळताना त्रास देत असतील तर त्याच्यामध्ये काय करायचं, एक पळी असते भाजीची ना, त्याचा वापर करायचा आणि वरच्या भागाला त्याच्याने तेल टाकत जायचं. तर प्रॅक्टिसचा भाग असला की पटकन होतं. अशा पद्धतीने सगळेच्या सगळे मोदक मी तळून घेतलेले आहेत. सुरेख असे खुसखुशीत मोदक तुम्हीही करून बघा. व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला असेल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कुठल्या शहरातून बघताय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. अजून कुठला प्रकार हवा आहे ते पण मेन्शन.